सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये 3 ते 3 नर वाघांचं अस्तित्व अधोरेखित झालेलं आहे आणि हे तीनही वाघ या ठिकाणी आता चांगले स्थिरावलेले आहेत. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील या तीन वाघांना स्थानिक नागरिकांनी नवी नावं दिलेली आहेत. सेनापती, सुभेदार आणि बाजी अशी ऐतिहासिक नावं या वाघांना देण्यात आलेली आहेत. शासकीय नोंदीमध्ये या वाघांची ओळख सांकेतिक क्रमांकांनी T1, T2, T3 अशी केलेली जाते. मात्र पर्यटकांमध्ये आकर्षण वाढवण्यासाठी आणि स्थानिकांचा सहभाग वाढवण्यासाठी या वाघांना नवी नावं देण्यात आली आहेत. सध्या प्रकल्पात हे तीन नर वाघ आहेत. त्यापैकी 2 चांदोली राष्ट्रीय उद्यानातून आणि 1 कोयना वन्यजीव अभयारण्यामध्ये आहे. या वाघांना सोबत देण्यासाठी ऑपरेशन तारा अंतर्गत ताडोबा अंधारी आणि पेंच येथून वाघिणी आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे जैवविविधतेला चालना मिळेल. लवकरच पहिल्या टप्प्यामध्ये 2 वाघिणी सह्याद्रीमध्ये आणल्या जाणार आहेत. या उपक्रमामुळे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात वाघांची संख्या वाढणार आहे. जैवविविधता टिकून राहील आणि जलस्रोत आणि जंगलाचं रक्षण होणार आहे. तर सह्याद्रीमध्ये 3 नर वाघ आहेत आणि त्यांना नवी नावं देण्यात आलेली आहेत. सुभेदार, बाजी आणि सेनापती अशी 3 नावं या वाघांना देण्यात आलेली आहेत. सोबतच त्यांना आता जोडीदार म्हणून वाघिणी देखील या अभयारण्यामध्ये आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
Zee 24 Taas.